आता वरलीचे मेट्रो कधी मे मध्ये सुरू झालं, हा मे मध्ये. आणि हे बघा, हे साईडचे स्टेशन बंद आहे. पहिला तुम्ही हे तर संपवा, नंतर तुम्ही कफ परेडला जा. ये भी खत्म नहीं हुआ है और वो लोग कफ परेड की बड़ी बड़ी बातें कर रहे. प्लीज, हम लोग बहुत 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 थके हुए हैं.
मुंबईकर म्हणून असं वाटतं की नको मुंबईमध्ये राहायला, असं वाटतं की सोडून जाऊ आम्ही, आमच्या गावी जाऊन राहू.
मैंने काम इधर फुल स्पीड पे होना चाहिए. ये इतना मेजर जंक्शन है.
महालक्ष्मीवरून मी पकडली आहे, तिकडून आता मला वरळी नाक्याला जायचं आहे. एवढी ट्रॅफिकमध्ये कधीपासून अडकले आम्ही.
ये देखो, काम छोड़ के कोई आपको दिख रहा है कोई काम हो रहा है?
मेट्रोमुळेच खूप पाणी यायला लागले. हे बघा, माझ्या घरात सुद्धा एवढं पाणी भरलं होतं ना, किती पाणी भरलेलं की माझी मुलं सुद्धा मी ठेवू शकत नव्हती घरात. एवढं माझ्या घरात नुकसान झालं होतं पूर्ण.
नमस्कार, तुम्ही पाहताय lokmat mumbai. आजचा विषय हा तुमच्या आमच्यासारख्या प्रत्येक मुंबईकरासाठी महत्त्वाचा आहे. मी सध्या आहे वरळी नाका म्हणजेच आचार्य अत्रे या मेट्रो स्थानकाच्या इथं. त्याचं काम सुरू आहे. माझ्या मागे तुम्ही जर बघू शकत असाल तर मेट्रो स्थानकाचं आचार्य अत्रे चौक म्हणजे वरळी नाका या मेट्रो स्थानकाचं काम सुरू आहे आणि याचाच जो फटका आहे तो ट्रॅफिकला बसतोय. आणि खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही सुद्धा ही गोष्ट नोटीस केली, आम्ही सुद्धा या गोष्टीचा फॉलोअप घेतला, तर त्याच्यामध्ये अशा अनेक गोष्टी निदर्शनास आल्या. आणि नेमकं हे काय आहे, कशामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आहे, याची कारणं आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या समोर आल्या. ते म्हणजे ह्या वरळी नाका परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती आता मेट्रोचं काम सुरू आहे. JVLR ते वरळी नाका म्हणजेच आचार्य अत्रे चौकापर्यंत मेट्रो ही धावायला सुरुवात झाली 9 मे रोजी. पण आता 5 महिने उलटून सुद्धा मेट्रो तर पूर्णपणे वरळी नाक्यापर्यंत सुरू झालेली आहे आणि आताच आरे ते कफ परेडपर्यंत जी अशी पूर्ण मेट्रो आहे ती येत्या 2 दिवसात सुरू होईल. मात्र भुयारी मेट्रोने माणसांनी खालून प्रवास करताना किंवा मुंबईकर जेव्हा खालून प्रवास करतात त्यावेळीच ह्या मेट्रो स्थानकांच्या वर नेमकी काय परिस्थिती आहे त्याचाच आढावा आज आपण घेणार आहोत. 2 लेनचा रस्ता जो आहे तो एका लेनमध्ये आहे, त्यामुळे मुंबईकरांना कार्यालयात पोहोचण्यासाठी किंवा इतर ठिकाणी आपापल्या कामांसाठी पोहोचण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो आहे. वरळी BMC हबपासून वरळी नाक्यापर्यंत जाणारा हा रस्ता आहे आणि ह्या गाड्यासुद्धा वरळी नाक्याच्या दिशेने चाललेल्या आहेत. मात्र इथं ट्रॅफिकची जी समस्या आहे ती मोठ्या प्रमाणावरती आहे. आपण काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मॅम, आप कहाँ रहती हो और आप अभी कहाँ ट्रैवलिंग कर रही हो?
मैं इधर worli naka पे ही रहती हूँ, ये बिल्डिंग में, हार्मनी में, और मैं जा रही हूँ इधर फिनिक्स की तरफ. तो I have to take a U turn, मला यू टर्न घ्यायचं आहे सिग्नल कडून.
तर हा जो आता ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, वरळी नाक्याला जाणाऱ्या रस्त्यासाठी 2 लाईनचा रस्ता आहे, तो एकाच लाईनमध्ये झालाय. किती वेळ लागतो तुम्हाला रस्ता क्रॉस करण्यासाठी किंवा ह्या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी?
10-15 मिनिट, हे 500 मीटर पण नाही आहे, पण 10-15 मिनिट आम्हाला लागते. इतकं त्रास आहे आम्हाला, इतकं त्रास आहे. आणि आम्हाला जायला पण कोण देऊ नाही शकते. म्हणजे आता 10 वर्ष झालं, it's not के आताचा त्रास आहे, 10 वर्षापासून आम्ही इकडे राहते, म्हणजे खूपच त्रास आहे. आणि मेट्रो वाले और के और नैरो करते जा रहे, रास्ता ब्रॉड करने की बजाय वो लोग को बने कंसिडरेशन ही नहीं है कि क्या सिचुएशन है यहाँ पे. आज 10 साल हुआ, एक साल 2 साल इंसान अब मान सकता है कि इंफ्रास्ट्रक्चर का काम, ये देखो काम छोड़ के कोई आपको दिख रहा है कोई काम हो रहा है? ऐसे काम छोड़ के
मतलब कोई काम हो नहीं रहा है. ये एक्चुअली हमने भी नोटिस किया, आपके यहाँ पे काम हो नहीं रहा है, ये आपको कब ध्यान में आया?
अभी 10 दिन से तो कुछ नहीं हो रहा है. आते हैं वो बुलडोजर लेके, जेसीबी लेके, 2 दिन कोई काम करेगा, उसके बाद वापस. मैंने काम इधर फुल स्पीड पे होना चाहिए. ये इतना मेजर जंक्शन है, आप सोचो पूरा लोअर परेल, परेल सबसे ट्रैफिक कोस्टल रोड की तरफ जा रहे हैं, सी लिंक की तरफ जा रहे हैं. ये मेन जंक्शन है और ये जंक्शन को छोड़ के सिग्नल देखो कितना सेकंड का है, 20 या 30 सेकंड का सिग्नल है, कोई 20 भी नहीं होगा, 15 सेकंड का सिग्नल है, कोई क्रॉस भी नहीं कर सकता तब तक. हम लोगों को 4 सिग्नल लगता है, आप मानेंगे नहीं, इधर से लेके ये कितना मीटर है आप देखो, 400 मीटर भी नहीं है, हाँ 300 मीटर है. हम लोगों को इधर 3 से 4 सिग्नल लगेगा मेरे को ये स्ट्रेच क्लिअर करने को. अभी आप सोचो, रोज का त्रास आहे आम्हाला, रोजचा.
पण आता हा एवढा मोठ्या प्रमाणावरती त्रास होतोय आणि खरं तर मेट्रो आता पुढच्या 2 दिवसात वरळी नाका टू कफ परेड अशी मेट्रो सुरू पण होतीये, पण खालून खालून मेट्रो सुरू झाली आहे, पण वरती लोकांना त्रास होतोय.
राहू द्या इकडे काय मेट्रो कफ परेड, पण वर बघा ना, वर बघा ना, खाली काय काय मेट्रो कफ परेड पासून इकडे वर्लीचे स्टेशन ती लोकनी संपवलेले नाही, तयार कुठे आहे आता? वर्लीचे मेट्रो कधी मे मध्ये सुरू झालं, हा मे मध्ये.
9 मे.
आणि हे बघा, हे साईडचे स्टेशन बंद आहे. पहिला तुम्ही हे तर संपवा, नंतर तुम्ही कफ परेडला जा. What I mean, you understand what I am saying? ये भी खत्म नहीं हुआ है और वो लोग कफ परेड की बड़ी बड़ी बातें कर रहे हैं. प्लीज, हम लोग बहुत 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 थके हुए हैं.
तो अभी आप मेट्रो गवर्नमेंट हो या फिर हमारा स्टेट गवर्नमेंट हो, उनको क्या कहेंगी as a Mumbaikar?
Most important, Mumbai की ट्रैफिक के लिए आपको कंसिडरेट होना चाहिए कि मेट्रो का काम फुल स्पीड में करना चाहिए था. ये इतना मेजर जंक्शन था और ये जंक्शन को आपको ध्यान देना चाहिए. ये ट्रैफिक केओस क्रिएट किया है. कोस्टल रोड पे गाड़ी दौड़ रही, मगर हम पहुंचे कैसे कोस्टल रोड तक?
मेट्रो तुम कर रहे हो, तुम मेट्रो स्पीड कर रहे हो हम लोगों के लिए, तो क्या गाड़ी हम लोग निकाले ही नहीं?
काही नागरिक सुद्धा आहेत. तुम्ही कुठून कुठे प्रवास करताय आणि किती वेळ झाला तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलाय?
मी महालक्ष्मीवरून इथे महालक्ष्मीवरून मी पकडली आहे, तिकडून आता मला वरळी नाक्याला जायचं आहे.
कुठे कुठे
एवढी ट्रॅफिकमध्ये कधीपासून अडकले आम्ही, 10-15 मिनिट झाले आम्ही.
किती वेळ झाला ट्रॅफिकमध्ये अडकला तुम्ही? आणि खरं तर एकीकडे मेट्रोचं हे काम, खाली भुयारी मेट्रोचं काम सुरू आहे, पण वरती मात्र ही ट्रॅफिकची समस्या आहे. मुंबईकर म्हणून काय वाटतं?
मुंबईकर म्हणून असं वाटतं की नको मुंबईमध्ये राहायला, असं वाटतं की सोडून जाऊ आम्ही, आमच्या गावी जाऊन राहू, पण ते होत नाही, गावी जाऊ शकत नाही आम्ही, असं प्रॉब्लेम आहे.
खरं तर एकीकडे ही मेट्रोची कामं सुरू होत आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं मोठ्या प्रमाणावर होत आहेत, पण कुठेतरी ट्रॅफिकच्या समस्येमुळे सर्वसामान्य मुंबईकराला हा रोजचा त्रास सहन करावा लागतोय. काय सांगाल?
काय सांगणार आता त्याच्याबद्दल, मी काही सांगू शकत नाही, कारण सर्व पब्लिकला प्रॉब्लेमच असते, सर्वांना प्रॉब्लेम आहे, कोण काही बोलत नाही. आमच्यासारख्याला विचारलं तर आम्ही असंच म्हणणार ना की ट्रॅफिक आहे, ट्रॅफिकमुळे आम्हाला पुढे पण जाऊ शकत नाही, मागे पण जाऊ शकत नाही, आम्हाला त्रास, खूप त्रास होते.
किती काळ झाला तुम्ही हा त्रास सहन करताय ट्रॅफिकचा?
अरे बरेच दिवसापासून, जेव्हापासून हे सगळं सुरुवात झाली आहे याची ब्रिज बनवायची, ते मेट्रो बनवायची, तेव्हापासून हा प्रॉब्लेम आहेच आहे.
कोस्टल रोड ज्या पद्धतीने मुंबईमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं होत आहेत त्यामुळे मुंबईचा वेग मात्र वाढलेला आहे, पण दुसरी त्याची बाजू अशी आहे ती म्हणजे मुंबईकरांचा वाहतुकीचा असेल किंवा प्रवासाचा वेग असेल तो मात्र कुठेतरी कमी झालेला आहे किंवा तो वेग मात्र मंदावलेला आहे. त्यामुळेच सर्वसामान्य मुंबईकर सुद्धा प्रशासनाच्या या कामाविरोधात नाराजीच व्यक्त करतायत, कारण या मेट्रो स्थानकात जसं आम्ही लोकमत मुंबईने ह्याचा फॉलोअप केल्याप्रमाणे की जिथे ही कामं झालेलीच दिसत नाहीयेत किंवा इथे काम करणारे कर्मचारीच नाहीयेत, तीच गोष्ट सर्वसामान्य प्रवास करणाऱ्या मुंबईकरांनी सुद्धा नोटीस केलेली आहे. ती गोष्ट त्यांच्याही लक्षात आलेली आहे की इथं काम करणारी माणसंच खूप कमी आहेत, बहुतांश वेळा हे काम बंदच असतं. त्यामुळे ही तक्रार सर्वसामान्य मुंबईकर सुद्धा करत आहेत. याच भागात अनेक बैठ्या चाळी सुद्धा आहेत. मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस झाला त्या अवकाळी पावसामध्ये याच मेट्रो स्थानकात मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलं होतं आणि एक भिंत आहे, संरक्षक भिंत, ती सुद्धा या पावसाच्या आणि पाण्याच्या तडाख्यामुळे फुटून गेलेली होती आणि त्यामुळे मेट्रोवरती मोठ्या प्रमाणावरती टीका सुद्धाही झालेली आपल्याला पाहायला मिळालेली होती. जो कंत्राटदार होता त्याला सुद्धा दंड ठोठावण्यात आलेला होता. काय सांगाल, हे मेट्रोचं काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे, एक इथे तुम्ही राहता आहात, काय तुम्हाला त्रास होतोय, काय समस्या आहे?
ह्या मेट्रो चालू झाल्यापासूनच इथे पाणी भरायला लागलं. पूर्वी इकडे असं पाणी भरत नव्हतं. ह्या मेट्रोमुळे खूप पाणी यायला लागलेलं आतमध्ये. मेट्रोमुळेच खूप पाणी यायला लागले. हे बघा, माझ्या घरात सुद्धा एवढं पाणी भरलं होतं ना, किती पाणी भरलेलं की माझी मुलं सुद्धा मी ठेवू शकत नव्हती घरात. एवढं माझ्या घरात नुकसान झालं होतं, पूर्ण फुल नुकसान झालेलं माझ्या घरात.
एवढं पाणी भरलं होतं, खूप त्रास होतो आम्हाला. आणि असं नाही एवढं घाण पाणी येतो ना, एवढं घाण पाणी येतो आम्ही उभं राहू शकत नाही. एवढं घाण संडास वगैरे सगळं येतो पाण्यातून घरात आमच्या, आम्ही राहू शकत नाही. आम्हाला ते साफ करायला 2-3 दिवस जातात घर साफ करायला. आम्ही त्या मेट्रोवाल्यांकडे गेलेलो ना, 2 दिवस त्यांनी तिथे खोदायचं काम केलं, त्याच्यानंतर काहीच काम केलं नाही. त्याच्यानंतर पूर्ण बंद करून टाकलं मेट्रोवाल्यांनी. आम्ही किती वेळा त्यांच्याबरोबर मिटिंग केलेली आहे. हा येतो, आश्वासन देतात आम्हाला, आम्ही आज करणार, उद्या करणार, 2 दिवसांनी करणार, असे करतात, नंतर यायलाच मागत नाही मेट्रो.
आणि काम झालं पाहिजे ते ह्याच महिन्यात झालं पाहिजे, नाहीतर आम्ही मेट्रोचं काम बंद करणार, कारण की आम्हाला त्रास होतो. आम्ही हर टायमाला त्या पाणीमध्ये आणि घाणीमध्ये राहू शकत नाही मॅडम.
ही माझी छोटी लहान मुलगी आहे एवढीशी, ती सुद्धा तिला मलेरिया टायफॉइड सर्व झालं होतं, पाणी भरलं होतं तेव्हा. ही माझी एवढीशी छोटी मुलगी आहे, हिला एवढा ताप भरलं होतं ना, तिला स्वतःला मलेरिया टायफॉइड स्वतः झालं. माझ्या 2 मुली आहेत.
या सगळ्या संदर्भात MMRCचं नेमकं काय म्हणणं आहे हे सुद्धा आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुंबई मेट्रो मार्ग 3चे आचार्य अत्रे चौक स्थानकाचे स्थापत्यकाम पूर्ण झालंय. सध्या 6 पैकी 2 प्रवेश आणि निर्गमन म्हणजेच एंट्री आणि एक्झिट A4 व B5 नागरिकांच्या वापरासाठी खुला करण्यात आलेला आहे. तर उर्वरित प्रवेश आणि निर्गमनवरील स्थापत्यकाम पूर्ण झाले असून लिफ्ट व एक्सकलेटर सारख्या प्रणालींचे काम प्रगतीपथावर आहे. A1 व A2 समोरील रस्त्यांचे भराव काम पावसाळ्यामुळे काही काळ बाधित झाले होते. हे काम आता पुन्हा सुरू करण्यात आले असून डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण होऊन नागरिकांच्या वापरासाठी उपलब्ध करून दिले जाईल. Mumbai metro rail corporation MMRCA. मेट्रोचं जे काम आहे ते कुठेतरी एकीकडे प्रगती होते आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची कामंही मोठ्या प्रमाणावरती सुरू आहेत. असं असलं तरीसुद्धा मूळ जे रस्त्यावरचं जे ट्रॅफिक आहे, जिथून मोठ्या प्रमाणावर मुंबईकर कार्यालयात असतील किंवा इतर कामाच्या ठिकाणी प्रवास करतात, हे जे काम आहे ते आता नेमकं कधी कामाच्या ठिकाणी प्रवास करतात त्यांना मात्र हा रोजचा जो वाहतूक कोंडीचा त्रास आहे तो सामना या त्रासाचा करावा लागतो आहे. अगदी 5-10 मिनिटांच्या अंतरासाठी जर का अर्धा तास आणि 1 तास जर का ह्या रस्त्यावरून जाताना लागत असेल तर मात्र कुठेतरी याचा गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. कारण आम्ही सुद्धा गेल्या 2 ते 3 दिवसांपासून ह्या कामाचा आढावा घेत आहोत, तर आमच्याही निदर्शनास ही गोष्ट आलेली आहे की ती म्हणजे इथं खूप कमी प्रमाणात जे कामगार आहेत, कर्मचारी आहेत ते असतात, त्यामुळेच हे जे काम आहे ते अत्यंत संथ गतीनं सुरू आहे आणि हीच नाराजी कुठेतरी सर्वसामान्य मुंबईकरांनी सुद्धा व्यक्त केलेली आहे. MMRCच्या म्हणण्यानुसार हे काम 2 महिन्यात पूर्ण होईल, मात्र आम्ही तुम्हाला जी परिस्थिती दाखवतो आहोत आणि आम्ही सुद्धा जी परिस्थिती पाहिली आहे आणि मुंबईकर ज्या परिस्थितीवर भाष्य करता आहेत त्यामुळेच कुठेतरी 2 महिन्यात हे काम पूर्ण होईल का याबाबत कुठेतरी सुद्धा एक साशंकता आहे, एक शंका जी आहे ती कुठेतरी व्यक्त करता येत आहे किंवा ती व्यक्त करण्यात येत आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.